आपण दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ शकतो का? कधी विचार केलाय तुम्ही या गोष्टीवर? मला असं म्हणायचं आहे की खऱ्या अर्थाने आपण दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. माणुसकीच्या नात्याने आपण वरवर दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सामील होतो हे आपण दाखवत असतो, परंतु आतून आपण खऱ्या अर्थाने त्यांच्या सुखदुःखाशी समरस होऊ शकत नाहीत, हे वास्तव आपल्याला पाहायचं आहे. मध्ये जी प्रकृती आहे आपली, तिची एक जी क्रिया प्रतिक्रिया ठरलेली असते, ती जर आपण पाहू शकलो नाहीत तर मग मात्र ती प्रवृत्ती वाढत जाते. आणि म्हणून ज्या क्षणी आपल्या प्रकृतीमध्ये जे भाव उठतात, जी वृत्ती उठते, जे विचार प्रस्तुत होतात, ती जी प्रतिक्रिया आहे आपल्या प्रकृतीची, ती आपल्याला पाहता आली पाहिजे. एखादा व्यक्ती रस्त्याने चाललाय आणि पाय घसरून पडला की आपोआप आपल्याला हसायला येतं. आता हे काय आपण ठरवलं नाही, परंतु अचानक मधून तशी आपल्या प्रकृतीची ती प्रतिक्रिया आहे आणि ती स्वाभाविकपणे येते. हे जसं ॲटोमॅटिक होतं, आपोआप आतून येतं, तशा पद्धतीनेच दुसऱ्याचं सुख पाहून आपल्यामध्ये काही प्रतिक्रिया येत असते. त्याचप्रमाणे दुसऱ्याचं दुःखही पाहून आपल्यामध्ये प्रतिक्रिया येत असते. तर ही जी प्रतिक्रिया आहे आपल्यामध्ये येणारी सुखदुःखाच्या विषयी, ही जर आपण खऱ्या अर्थाने पाहू, जाणवते ते सगळ्यालाच, परंतु आपण त्याच्याकडे लक्ष करतो का? ही प्रवृत्ती आपल्यामध्ये आहे का? आहे तर किती प्रमाणामध्ये आहे? आहे तर ती मला कळते का? अगदी त्या क्षणी मी ती ओळखू शकतो का? हा सगळा विचार आपल्या आत्यंतिक हिताचा आहे. कारण प्रकृतीमधले दोष, प्रकृतीमधल्या ह्या स्वाभाविक प्रतिक्रिया, याच्यामधला कमीपणा, याच्यामधला दोष जोपर्यंत आपल्या नजरेत येत नाही, जोपर्यंत आपण तो पाहत नाही, तोपर्यंत ते दोष जात नाहीत. उलट ते दोष वाढत असतात आणि कळत न कळत कुठेतरी आपण ते दोष असून सुद्धा त्याच्यामध्ये सामील असतो, त्याचं कुठेतरी सुख भोगतो.
आणि ती गोष्ट आपल्या स्वतःपासूनही आपण लपवतो. तर अशा पद्धतीने हा प्रकृतीतला दोष जाण्यासाठी त्या प्रतिक्रियेविषयी सावध होणं हे खूप गरजेचं असतं. एखाद्याच्या एखाद्याला सुख झालं ही बातमी आल्याबरोबर, एखाद्याला नोकरी लागली किंवा एखाद्याला मुलगा झाला किंवा आणखीन एखादी मोठी लॉटरी लागली, ही बातमी आपल्या कानावर पडल्याबरोबर आपल्यामध्ये एक प्रतिक्रिया येत असते. ती आपण जाणली पाहिजे की आपल्यामध्ये ईर्ष्या उठते का, किंवा मी एवढा चांगला असून मला कधी लॉटरी लागली नाही, ही कोण्याच बाजूने धड नाही माणूस, ह्याचं इतकं भलं व्हावं. ही एका क्षणात होऊन जाणारी प्रतिक्रिया आहे. तर याच्याविषयी आपण जागे असू तर आपल्याच मन कसं आहे, ही प्रकृती मन प्रकृती कशी आहे हे आपल्याला समजायला लागतं आणि तो विकार कमी व्हायला लागतो. आणि उलट जर आपण त्या ईर्ष्येला साथ दिली तर मग मात्र आपण वेगळं बोलायला पण लागतो दुसऱ्यासमोर की काही नाही नवल झालं, किती दिवस टिकणार आहे वगैरे. आपण मग त्या ईर्ष्येपोटी बोलायला लागतो. हे ईर्ष्येचं आपण कशा पद्धतीने शिकार होतो आणि कशा पद्धतीने त्या ईर्ष्येच्या प्रवाहासोबत चालतो हे सुद्धा आपल्याला काही काही वेळेस कळत नाही. पण ज्याच्याकडे स्वतःचं अंतःकरण शुद्ध करण्यासाठी प्रयत्न करण्याची तयारी आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वपूर्ण वाटतील. कारण जोपर्यंत अशुद्धी कळत नाही तोपर्यंत शुद्धता कशी काय होऊ शकेल. आणि म्हणून ही आपल्या अंतःकरणातली अशुद्धी आहे ही आपल्याला पाहता आली पाहिजे की दुसऱ्याचं सुख मी शांतपणानं का ऐकू शकत नाही, काय ईर्ष्या उठते. मग ती ईर्ष्या उठता क्षणी आपण एकतर जाणली पाहिजे किंवा त्या ईर्ष्या उठल्यानंतर जर आपल्याला कळालं की त्याची बातमी ऐकून मला आनंद झाला नाही, माझ्यामध्ये थोडी ईर्ष्या निर्माण झाली, असं जर आपल्याला जाणवलं तर मग आपण नंतर त्याचं प्रायश्चित्त करायला पाहिजे की देवा, एखाद्याची सुखाची बातमी ऐकून मला सुख तर नाही झालं, उलट त्याच्याविषयी ईर्ष्या वाटायला लागली तर ह्याचा मला पश्चाताप होतो किंवा ही चूक माझ्याकडून घडली, अशा पद्धतीने आपण ती पश्चाताप करून धुतली पाहिजे. एखाद्या व्यक्तीला जर दुःख झालं तर आपल्याला काय वाटतं त्या क्षणी? आता काल परवाच आम्ही हा विषय चर्चा करत असताना एकाने अशा पद्धतीने प्रामाणिकपणे हे कबूल केलं की मला बी पीचा त्रास होता आणि मी नेहमी त्या चिंतेमध्ये होतो. पण ज्यावेळेस माझा एक जवळचा मित्र एक दिवशी आला आणि त्यानं सांगितलं, त्याला मी विचारलं की चेहरा काय पडला म्हणून, तर तो म्हणतो की मला बी पी निघाली आणि आजपासून बी पीची गोळी घ्यावी लागणार. त्यावेळेस मनामध्ये प्रचंड आनंद झाला की एकदम मधूनच तो आनंद मावेनासा व्हावा अशा पद्धतीने प्रतिक्रिया आली की मला एकट्यालाच नाही झाली तर माझ्या मित्राला बी झाली. अशा पद्धतीने जेव्हा जेव्हा दुसऱ्याला बी पीचा त्रास नवीन सुरू झाला असं कळतं त्यावेळेस मला मधून आनंद होतो. तर अशा पद्धतीने आपल्यामध्ये एक प्राकृतिक वृत्ती काम करत असते की ती दुसऱ्याच्या दुःखाने आपल्याला सुख होत असतं. परंतु आपण एक नकली बेगडी एक व्यवहारिक जीवन जगण्याचे इतके सवयीचे झालोत की हे सगळं मधल्यामध्ये आपण भोगतो, त्याचं सुख मधल्यामध्ये घेतो आणि बाहेर मात्र आपण शब्द वेगळे वापरत असतो की खूप वाईट झालं, तुमची तर तब्येत चांगली नव्हती, तुम्हाला तर असा त्रास होईल कधी वाटलं नव्हतं, कारण तुम्ही तर सगळं व्यायाम वगैरे करता असं तसं, वरून आपण खूप छान बोलतो त्याच्याशी, पण आतमध्ये कुठेतरी एक आनंद होऊन गेलेला असतो की माझ्यासारखा त्रास कुणाला तरी आहे, म्हणजे एकटा मी शिकार नाही. तर दुसऱ्याच्या सुखातही आपण पूर्णपणे सहभागी होऊ शकत नाहीत, खऱ्या अर्थाने सहभागी होऊ शकत नाहीत, आणि दुसऱ्याच्या दुःखातही आपण पूर्णपणे खऱ्या अर्थाने सहभागी होऊ शकत नाहीत. हे आपल्या प्रकृतीचं वास्तव आहे. प्रथम हे वास्तव स्वीकारलं पाहिजे. आणि हो, मला पण असं होतं की मी दुसऱ्याच्या सुखामध्ये सुद्धा सहभागी होऊ शकत नाही आणि दुःखामध्ये सुद्धा नाही. पण वरून व्यवहारासाठी ते दाखवावं लागतं की दुःख झालं तुम्हाला तर मलाही दुःख झालं, सुख झालं तुला तुम्हाला तर मलाही सुख झालं, अशा पद्धतीने हा व्यवहार चालत असतो, हे दाखवायचं असतं. तर हे इथे आपला विषय काय चूक आहे किंवा काय बरोबर आहे असा नाही चालू. इथे हा विषय एवढाच चालू आहे की ज्या पद्धतीने ते मला फील होतंय ते जे सत्य आहे ते बी आपल्याला पाहायचं आहे, आणि ज्या पद्धतीने आपण नकली दुःखामध्ये सहभागी होतो व्यवहार म्हणून तसं करावंच लागतं, ते पण आपल्याला पाहता आलं पाहिजे. आपल्या प्रकृतीतून उठणारी स्वाभाविक प्रतिक्रिया आणि त्याचबरोबर आपला बाहेर जो नकली व्यवहार चालू आहे तो व्यवहार.
तो आवश्यक आहे, तो असायलाच पाहिजे. तर हे दोन्ही गोष्टी जशाच तशा जाणणे, केवळ जाणण्याने, ते पाहण्याने, प्रामाणिकतेने पाहण्याने, ते कबूल करण्यानेच पुन्हा पुन्हा ती वृत्ती डोकावत राहील आणि आपण ते पाहत राहू, ते मान्य करत राहू, त्याच्यापासून आपण बाजूला होत राहू किंवा त्याच्यासाठी आपण पश्चाताप करू, त्यावेळेस ही वृत्ती हळूहळू त्या ठिकाणी कमी व्हायला लागते. आता काही जणांचं म्हणणं असं आहे की हे सर्व काही असं असतंच, बाहेर एक बोलावं लागतं, मध्ये एक असतं, पण हे स्वतःपासून लपवायचं नसतं ना, की जे आतमध्ये आहे की माझं मन असं आहे, याला शुद्धीची गरज आहे, ही जाग माणसाला असली पाहिजे. जीवनामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण अशा पद्धतीने वरोपचारी वेगळं वागत असतो, आतमध्ये वेगळं असतं, तो एक व्यवहाराचा भाग असतो. हे जरी आपण मान्य केलं तरी आतमध्ये निर्माण होणारी प्रतिक्रिया हाच आपल्या सुखाच्या ठिकाणी गडबड करणारी गोष्ट आहे. आणि म्हणून आतलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध होत नाही तोपर्यंत ते शांत होत नाही, सहज होत नाही आणि तोपर्यंत आपल्याला एक स्थिरता प्राप्त होत नाही. जीवनामध्ये अध्यात्म हे स्थिरता प्राप्त करण्यासाठी आहे. असंच शांती, अशी समाधान, अशी स्थिरता की जी कशानेच पुन्हा माझ्या जीवनामध्ये हालचाल निर्माण करू नये. आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने शांत होतो तेव्हाच खऱ्या अर्थाने जीवनाचं सुख आपण भोगू शकतो. जीवनाची ही प्रचंड चाललेली क्रीडा, हा आनंद तिथूनच खऱ्या अर्थाने आपल्याला पाहता येतो, तिथूनच खऱ्या अर्थाने आपल्याला भोगता येतो. आणि म्हणून असं आपल्याला जर घडवायचं असेल, असं जर आपल्याला स्थिरतेमध्ये जायचं असेल तर आपल्याला आपल्यामधल्या ह्या सगळ्या क्रिया क्रिया प्रतिक्रिया पाहिल्या पाहिजेत. आणि म्हणून याच्यासाठी गरज एकच आहे, क्षण प्रतिक्षण आपण सावधान. एखाद्याला सुख झालं म्हणून आपल्याला कळलं की आपली काय प्रतिक्रिया आहे, तसंच एखाद्याला दुःख झालं म्हणून कळलं की आपली मधून काय प्रतिक्रिया आहे, हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. अहो, संतांनी माणसाला भरपूर सांगितलं, शिकवलं की तू तुझ्या अंतःकरणाकडे लक्ष दे आणि ते लक्ष देणं आणि तिथं जे बरोबर आहे ते बरोबर आणि जे चूक आहे ते चूक, अशा पद्धतीने जोपर्यंत आपल्याला नजर येत नाही तोपर्यंत आपलं अंतःकरण शुद्ध होऊ शकत नाही.
मग हे असं का होतं हाही विचार करायला पाहिजे की दुसऱ्याचं सुख पाहिल्यानंतर किंवा सुख कळल्याबरोबर आपल्याला सुख होत नाही, ईर्ष्या वाटते, किंवा दुःख पाहिल्यावर आपल्याला दुःख होत नाही, एखाद्या वेळेस कुठंतरी मध्ये बरं सुद्धा वाटू शकतं. तर हे का होतं? तर आपल्या सुखाचा प्रश्न आणखीन सुटलेला नाही, आपण आणखीन पूर्ण सुखी झालो नाहीत, आपण तृप्त झालो नाहीत, आपण समाधानी झालो नाहीत. आणि म्हणून दुसऱ्याचा आनंद, दुसऱ्याचं सुख आपल्याला त्या ठिकाणी ईर्ष्या निर्माण करायला कारणीभूत ठरतं. म्हणून जो स्वतः पूर्णतः सुखी झालाय तो दुसऱ्यासाठी सुखाचं दान मागू शकतो, दुसऱ्याच्या कल्याणाची इच्छा करू शकतो आणि प्रार्थना करू शकतो की देवा, कोणी दुःखी आहे तर मला त्याच्याकडे पाहत नाही, तू त्याला सुखी कर. अशा पद्धतीने त्याच्यासाठी सुखाची प्रार्थना तो व्यक्ती करू शकतो. जो स्वतःच आणखीन सुखाच्या बाबतीमध्ये दीन आहे, दरिद्र आहे, आणखीन त्यालाच पूर्ण सुखी होता आलं नाही, तोच तृप्त नाही, तर तो दुसऱ्याचं सुख कसा पाहू शकतो? जो स्वतःच दुःखी आहे त्याला दुसराही दुःखी भेटला तर त्याला आनंदच होणार. अशा पद्धतीने आपला कार्यव्यवहार चालू असतो. पण आपण आपली एक नजर अशी विकसित केली पाहिजे. ही काही जगाला सांगण्याची गोष्ट नाही, सगळ्या जगाचा जो स्वभाव आहे, जी प्रकृती आहे तीच माझीही आहे, काही वेगळी नाही. परंतु ती प्रकृती आपल्याला जर पाहता आली तर ती शुद्ध होत जाते. मी ईर्ष्या उठल्यानंतर जर ईर्ष्येला साथ दिली नाही, ईर्ष्येचं सुख भोगलं नाही, उलट ईर्ष्येला मी नाव ठेवलं आणि माझ्यात ईर्ष्या आहे याचा पश्चाताप केला तर ती ईर्ष्या कमी होत जाणार. आणि मी जर त्या विकाराला साथ दिली तर ती ईर्ष्या आणखीन वाढत जाणार. हे साधं गणित आहे त्याच्या पाठीमागे. आणि म्हणून ज्याला स्वतःचं अंतःकरण शुद्ध करायचे त्याला ही जागृती हवी आहे की मी दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊ शकतो का? नाही होऊ शकत. आणि मग कशा पद्धतीने मी सुखी झाल्याचं सोंग करतो हे सगळं स्वतःचंच आपल्याला पाहता आलं पाहिजे. त्यातूनच ही शुद्धता होत जाते. तेव्हा या प्रसंगी एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद.